मस्तपैकी सदरा मोरया. तर हे बघा, आज महाप्रसादासाठी आहे ना भात डाळ आहे, इकडे हा बुंदीचा लाडू आहे, हे मिरची आहे, पापड.
तिखट डाळ आहे.
एक ही गाडी आपली सजवून झाले. आणि चला आता तोळाकडे आहे ना रांगोळी काढतात, याला रांगोळीचा कणा बोलतात आमच्याकडे.
गणपती बाप्पाची
गणपती बाप्पाची पट्टी बांधले ना, हा बघा. नमस्कार मंडळी, कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे अनंत चतुर्दशी गणपती बाप्पाचं विसर्जन आणि आज आपल्या आरतीचा शेवटचा दिवस असणार आहे. 10 दिवस झाले आरतीची आहे ना सगळ्यांना सवय झाली होती. संध्याकाळ झाली की आरतीला सगळे एकामेकाला आवाज द्यायचे, हे आरतीला चला, आरतीला चला. पण आजपासून आहे ना आरतीला चला असं कोण बोलणार नाही. आणि आज संध्याकाळ झाली ना की काहीतरी चुकतंय असं नक्कीच सगळ्यांना वाटेल. तर सगळेजण एकत्र यायचे, गणपती बाप्पाच्या आरतीला जायचे. पण आजपासून कोण असे आरतीला जायला एकामेकाला आवाज देणार नाहीत. पण आज आम्ही आहे ना ही गणपती बाप्पाची आजच्या दिवसातली शेवटची आरती करायला चाललो आहे. आणि माझ्यासोबत बघा कोण कोण आहेत. प्रणीत आहे, नानू आहे, तेजस, रुपया, दिने आणि प्रसाद. हे बघा एवढे जण आहे ना, आणि बाकी पुढे गेलेत. आता आम्ही सगळे आहे ना आमच्या वाडीत आरतीला चाललो आहे. आरती आमच्या वाडीत 2 गणपती आहेत आणि 2 गणपतीला आज आरती करणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही विसर्जनासाठी नदीवर घेऊन जाणार आहोत. तर विसर्जनाची मिरवणूक कशी असेल हे तुम्हाला पुढे या व्हिडिओतून बघायला नक्की मिळेल. तर चला, आज पाऊस पण थोडा कमी आहे आणि पहिले जे गणपती आपले 5-7 दिवसाचे गेले तेव्हा नदीला ना खूप पाणी होतं आणि आज थोडं कमी पाणी असणार आहे. तर बघूया, चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी हे बघा, टाळ घेऊन आता त्यांची वाजवायला सुरुवात झाली. तर भजनाची सवय झालेली, 10 दिवस सतत दररोज भजन, दररोज भजन. पण आजपासून आहे ना थोडे दिवस भजन पण बंद असणार आहे. हे बघा, भजन म्हणून म्हणून सगळ्यांचे आवाज बसलेत. नानू, तेजस, प्रणीत, दिन्या, रुपया, प्रसाद सगळ्यांनी भजन यावेळी गणपती बाप्पाचं म्हटलंय आणि त्यांचे आवाज आहे ना सगळ्यांचे बसले. हे बघा, तर चला आता पुढे जाऊया ना. इथे आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आणि हे बघा इकडे सगळे नानू आहेत ना, माझ्या अगोदरच येऊन पोचले. इकडे केशा काका बसलेत, हा बघा तेजस. आणि तर चला आता आपण ना पहिल्यांदा आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग त्यानंतर आपण आरतीला सुरुवात करूया. हे बघा, तर मंडळी चला, हे बघा इकडे आहे ना परसू काकांच्याकडे आता आपल्या गणपती बाप्पाची आरती करून झाले. आता इकडून आहे ना आपण चाललोय मंग्यादाकडे. मंग्यादाकडे पण गणपती आहे आणि तिथे पण आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि तिथे मग महाप्रसाद होणार आहे आणि त्यानंतर मग आपण गणपती बाप्पाला घेऊन विसर्जनासाठी नदीवर जाणार आहोत. तर चला मंडळी, आता आपण इथे पोचलोय. आता इथे पण आपल्याला गणपती बाप्पाची आहे ना आरती करायची आहे. हे बघा, चला. बघा इकडे ना आता महाप्रसादाची वेळ झाली आणि हे बघा, चला आता आपल्याला आहे ना महाप्रसाद घ्यायचा आहे. हे बघा सगळे, तर हे बघा आज महाप्रसादासाठी आहे ना भात डाळ आहे, इकडे हा बुंदीचा लाडू आहे, हे मिरची आहे, पापड आणि इकडे भाजी आहे, पावट्याची भाजी आहे. तर चला, हे बघा सगळेजण इकडे बसले. आता आपण महाप्रसाद घ्यायला सुरुवात करूया. हे बघा प्रणीत पण आता जेवायला बसलाय. मंडळी हे बघा इकडे आहे ना आता गाडी सजवायचं काम चालू आहे आणि हे बघा इकडे आहेत ना सगळेजण गाडी सजवत आहेत. हे बघा इकडून अशा त्या लढ्या लावल्या आहेत फुलांच्या आणि मस्तपैकी गाडी आपली सजवून झाले. आणि चला आता थोड्या टायमात ना आपल्याला गणपती बाप्पाला घेऊन विसर्जनासाठी जायचं आहे. हे बघा इकडे आहे ना रांगोळी काढतात, याला रांगोळीचा कणा बोलतात आमच्याकडे. हे बघा इकडे काकी आहे ना रांगोळीचा कणा काढते.
मागे पाय तुझा
आता ह्याच्यावरती आपल्याला काहीतरी वस्त्र पांघरून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना बसवायचे आहेत.
करणाऱ्या माणसांना
हे बघा
तिकडे उभी राहिली सरळ आला असता, तो वाकडा वाकडा गेला असता. कोपरा मोठ.
मोरया.
आणि हा बघ आमचा शौर्यने ना पट्टी बांधला नाही. ए बाबू, कुठली पट्टी बांधलीस?
गणपती बाप्पाची.
गणपती बाप्पाची पट्टी बांधली ना. हा बघा शौर्यने पट्टी बांधला नाही. आणि इकडे आमच्या अनु पट्टी डोक्याला बांधायची आहे.
माझ्या
हा बांध नाही, बांध नाही. आणि हे बघा अरुण तर बांधला नाही.
काढू नको, काढायची नाही.
हे बघा. हा अरे हिच्या पट्टीवर गणपती बाप्पा नाही बोलते. ही बघा, नाही हिला दुसरी पट्टी दे प्रणित. चला आता आहे ना गणपती बाप्पांना आहे ना आपण हे बघा, चला गणपती बाप्पाला आहे ना आपण मकरातून बाहेर काढून आता विसर्जनासाठी घेऊन चाललोय. तर चला हा बघा मन्यानं ना नाळ घेतला नाही. मन्या नाळ घेतलेस ना? हा. आणि आज पाऊस पण नाही विसर्जनासाठी. आणि हे बघा सगळी वाडीतील मंडळी इकडे जमा झाले. आता सगळेजण आम्ही चाललोय विसर्जनासाठी नदीवर. हे बघा, हा बघा गाडीचा ड्रायव्हर आमचा काज्या. चला सगळेजण इथे एकत्र येऊन इकडून आपल्याला गणपती बाप्पाची मिरवणूक काढायची आहे. आणि बघा गण्या ना आमचा एकदम मस्तपैकी सदरा लेंगा सगळा मोरया. हा बघा गण्या सदरा लेंगा घालून तयार झालाय. मोरया. आणि हे बघा गणपती बाप्पा इकडे गाडीमध्ये बसलेत. आता आहे ना इकडून आपल्याला जायचंय नदीवर. काय गुड्डू? हा गुड्डू आमचा गणपती बाप्पाच्या बाजूला बसलाय. आणि हे बघा मोरया.
गणपती बाप्पा हे भारत फोडू.
अरे शंभू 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 शंभू. नाचा नाचा आहे त्याला, नाचा तुम्ही. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता आम्ही आहे ना पोचलोय खाली हायवेवर आणि इथून आहे ना आता गणपती बाप्पांना घेऊन आम्ही चाललोय नदीवर. तर चला हे बघा तिकडे आहेत ना सगळेजण गणपती बाप्पांना घेऊन नदीवर चाललेत. आणि हा बघा आपला गणपती बाप्पा, हे बघा इकडून आम्ही सगळेजण घेऊन नदीवर चाललोय. तर चला आता आपल्याला आहे ना आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं.
बाप्पाची आरती करून पण झाले. आणि हे बघा सगळेजण आहे ना आता बाप्पाला जो घातलेला हार किंवा जे जानवं वगैरे असतं ना ते सगळं काढून बाप्पाच्या चरणाजवळ ठेवलं जातं. तर इकडे सगळे आहेत ना बाप्पाच्या गळ्यातील हार, कंठी किंवा जानवं हे सगळं बाप्पाच्या चरणाजवळ ठेवत आहेत आणि मग तिथून आपल्याला बाप्पाला घेऊन नदीमध्ये विसर्जनाला जायचं.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. मंडळी चला आता विसर्जन झालंय आणि आहे ना विसर्जन झाल्यानंतर आहे ना आमच्याकडे अशी एक परंपरा आहे की जो गणपती बाप्पाचा पाट असतो ना त्या पाटावरती ही नदीमधली जी वाळू असते ना ती वाळू आहे ना आम्ही घरी घेऊन जातो. हे बघा, हे बघा, हे बघा, आणि ही वाळू आहे ना घरी नेऊन जे आपल्या आणि घरी नेऊन आहे ना घरी जे आपल्या आजूबाजूला घराच्या जे अळी असतात ना त्या अळ्यांवरती आहे ना ही वाळू टाकतात. चला, हे बघा सगळेजण आता आहे ना हे बघा नदीमधून आता विसर्जन करून बाप्पाचं आता सगळेजण बाहेर आले. चला तर मंडळी, चला फायनली आहे ना आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. आणि हे बघा सगळे मंडळी आहेत ना आता घरी चाललेत आणि आम्ही पण चाललोय घरी. हे बघा, तर चला फायनली आहे ना कोकणातला गणेश उत्सव आज संपलाय. आता या गणेश उत्सवाची पुन्हा एकदा आपल्याला वर्षभर वाट बघावी लागणार आहे. तर चला मंडळी, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अजून तुम्हाला कोकणातील व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.